डोहल्या
जमत तर पुढे नको, स्वतःचा काढ ना व्यवस्थित.
भोकरी
येतं का नाही बरोबर? कुणाच्या मध्ये नको, मध्ये नको जाऊ कोणाच्या असा.
रस्त्याच्या कॉन्क्रिटीकरणाच्या भूमिपूजनाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असलेले ठाणे भिवंडी ग्रामीणचे आमदार शांतारामजी मोरे, बांधकाम सभापती वैशाली चंदे, विष्णूजी चंदे, सचिन मनोहरजी ठाकरे, सचिन गोविंदे, त्याचबरोबर विनोद कथोरे, सन्माननीय ग्रामपंचायतचे सरपंच, सन्माननीय ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, गावातील सर्व ज्येष्ठ नागरिक, सन्माननीय युवा पंचायत समितीचे सदस्य सन्माननीय नाचन मुशीरभाई नाचन. तर आपल्याला सगळ्यांना या रस्त्याच्या भूमिपूजनाच्या निमित्ताने आणि आपल्याला माहिती आहे आजचा सव्वीस जानेवारीचा आपल्या देशाचा कार्यक्रम जो आहे त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्याला सर्वांना शुभेच्छा देतो आणि आपल्याला सगळ्यांना आनंद आहे का आमदार शांतारामजी मोरे, सन्माननीय वैशाली चंदे, सभापती बांधकाम जिल्हा परिषद ठाणे, आपले नाचन सन्माननीय बाला आणि सचिन ग्रामपंचायत सर्वांचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो. आपल्या या भागातील रस्ते जे आहेत सातत्याने वेगवेगळ्या मुख्यमंत्री सडक योजना असेल, मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून असेल, पंतप्रधानांच्या माध्यमातून असेल, या मतदारसंघातील मोठ्या प्रमाणामध्ये निधी रस्त्यांच्यासाठी उपलब्ध झाले. अनेक वर्ष प्रलंबित असलेले जे रस्ते आहेत ते मार्गी लागत आहेत आणि म्हणून आपल्या भागाचा विकास होणं, आपल्या भागाचे रस्ते होणं, आपल्या भागात ज्या सुखसोयी आहेत त्या मिळवून घेण्याच्या दृष्टिकोनातून आपल्या आपण सर्वांनी आपलं सगळं राजकीय पक्ष आणि वेगवेगळ्या संघटना सगळ्यांच्याच माध्यमातून विकास होण्याच्या दृष्टिकोनातून विकासासाठी सर्वांनी एकत्र आलं पाहिजे. आणि म्हणून आपण जे काय आज करतो त्याचं नक्कीच फलित जे आहे, जी युवा पिढी आहे, आपण चांगलं केलं तर ते त्याच्यातनं तेही पुढे जाऊन चांगलं करतील, आपण जर काही चुकीचं केलं तर ते चुकीचं करतील. आणि म्हणून पायंडा जो काय अनेक जुन्या कालापासून चालत आलेला आहे, जे चांगलं पेरलं जाईल ते चांगलं उगवणार आहे. आणि म्हणून अशा स्वरूपाचे जे काय विचार जे आहेत ते विचार आपण सगळ्यांनी आत्मसात केले पाहिजेत. आमदार शांताराम मोरे सातत्याने या मतदारसंघामध्ये अनेक विकासांची कामं जी आहेत ती कामं सुद्धा करत असताना आज मी काय थोडक्यामध्ये का हो, पण जे भाषण विचार मांडले त्याच्यामध्ये बऱ्यापैकी डेव्हलपमेंट म्हणजे बऱ्यापैकी आपल्या बोलण्यामध्ये सुद्धा सुधार झालेला आहे किंवा चांगलं बोलण्याचं या ठिकाणी केलेल्या कामांबद्दलची माहिती ही शेवट तुम्हाला सांगावं लागणार आहे. तुम्ही काय करता हेही सांगावं लागणार आहे. आणि म्हणून सोशल मीडियाचं युग आहे आणि या परिस्थितीमध्ये तुम्ही जे करताय ते लोकांपर्यंत आपल्या आपल्या पदाधिकारी, कार्यकर्ते किंवा एक नागरिक म्हणून सत्य जे डोळ्यासमोर दिसतं ते शेवट सत्य लोकांपर्यंत पोहोचवलं पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी वैशाली चंदे आणि नाचन विष्णू चंदे, ग्रामपंचायत सचिन घोडविंदे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं सुद्धा या ग्रामपंचायतच्या विकासामध्ये योगदान आहे. आणि म्हणून एकदा पुन्हा एकदा सगळ्यांचे अभिनंदन करतो. आणि गायकवाड सर, आपलं निवेदन जे आहे ते खूप उंचावरच आहे. हजारो लोकांमध्ये जे काही ज्या उंचावर नेऊन ठेवला जातो कार्यक्रम, ते विचार आपले आहेत. एकदा पुन्हा सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.